मोहोळ तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. लोकांची घरं, संसार तसेच शेती वाहून गेली आहे. हातातोंडाशी आलेली पिकं, घरातील दुभती जनावरे हे तर गेलेच, परंतु शेती देखील वाहून गेली आहे. त्यामुळे अनेक संसार उघड्यावर पडले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूरग्रस्त भागातील कोर्टी, मुंगशी, लांबोटीसह पूरग्रस्त भागाचा दौरा केला. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. या नदीला गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षात कधीच एवढं पाणी आलं नव्हतं. धरण व्यवस्थापनाकडून अक्षम्य चूक झाली आहे. त्यामुळे आम्हा गावकरी आणि शेतकऱ्यांवर ही वेळ आली आहे, असं गाराणं धरणग्रस्तांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडले. यावेळी काही शेतकरी आक्रमक झाले होते. ही नैसर्गिक आपत्ती आहे. सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे. ज्यांचं महापुरात नुकसान झालं आहे त्यांना जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर मदत देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.
करायचं
दादा, शेतकऱ्यांकडून एक मागणी होती की ऊसाची काही ठिकाणी पंचनामे देखील होत नाहीत पाणी.
ते त्यांनी का हे झालं दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी. काल कॅबिनेट झाली, त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे जी पिकं ह्या अतिवृष्टीमुळं, ह्या पुरामुळं आपल्या शेतकऱ्याची अडचणीत आलेली असतील त्याचे पंचनामे करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आजचा दौरा झाल्यावर मी त्या त्या कलेक्टरांशी पण परत बोलणार आहे, कारण माझा सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा हे दोन जिल्ह्यातले काही भाग मला करायचा आहे दिवसभरात, आणि उद्या मी बीड आणि संभाजीनगर जिल्हा करणार आहे. त्याच्यामुळं ह्या प्रकारे निवेदन पण आलेली आहेत. बाकीचे पण काही माझे सहकारी अधिकारी बरोबर आहेत, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढतो. निश्चितपणे कोणाला वाऱ्यावर सोडणार नाही.
तात्पुरता दिलासा म्हणून काही स्वरूपात सरकार विचार करत
तात्पुरता दिलासा म्हणून ज्यांचं फारच सगळं पि भिजून गेलेलं आहे त्यांना धान्य द्यायला सांगितलेलं आहे. ज्यांना काहीच राहायला राहिलं नाही त्यांचं दुसरीकडं आपण स्थलांतर केलेलं आहे. त्यांना जेवण, त्यांना नाश्ता, चहा, पाणी. मगाशी पण तुम्ही बघितलं असेल, काहींना कार्यालयात, काहींना शाळेची परिस्थिती चांगली असेल तर शाळेत, अशा सुरक्षित स्थळी आपण हलवलेलं आहे आणि बहुतेकांना ते धान्य वगैरे मिळते. पण काही गावांनी असं सांगितलं की आमच्याकडं कुणीच आलं नाही, तर तिथं मात्र ताबडतोब तहसीलदारला भेट द्यायला सांगितलेलं आहे आणि तिथं धान्याचं वाटप पण करायला सांगितलेलं आहे. आणि काही जणांची जनावरं वाहून गेली, शेळ्या, शेरडं, करडं, तुमच्या गाई, म्हशी, अशा पद्धतीनं कोंबड्या, अशा पद्धतीचं काही काहींचं नुकसान झालं आहे.
हो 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 हो
काहींनी शिफ्ट केलं आहे, परंतु ज्यांचं नुकसान झालं आहे ते मध्ये आपण पशु आमच्या पशु पशुधन डिपार्टमेंटच्या वतीनं आपण त्यांना नोंद केलेली आहे.
विभाग, पशुसंवर्धन विभाग, संवर्धन संवर्धन विभाग टॅग केलेले.
त्या पद्धतीनं त्या टॅगिंग कानाला वगैरे असं केलेलं आहे. त्याच्यातनं माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याचं नुकसान झालं आहे त्याला मदत झाली पाहिजे, फक्त त्याच्यातनं कुठल्या गैरफायदा कोणी घेऊ नये.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.